हिरकणीची शौर्यकथा. हिरकणी ही रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी राहणारी एक दूधवाली होती. ती दररोज गडावर येऊन मावळ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना दूध विकायची. एक दिवस नेहमीप्रमाणे ती गडावर आली होती. काम आटपून परत जायचा वेळ झाला, तेवढ्यात किल्ल्याचे दरवाजे संध्याकाळी बंद झाले. त्यावेळी किल्ल्यावर एक नियम होता, सूर्यास्तानंतर कोणीही गडातून बाहेर जाऊ शकत नसे. पण हिरकणीची छकुली मुलगी गडाच्या खाली तिची वाट पाहत होती. आईच्या मायेमुळे हिरकणी घाबरली. तिचं काळजात धडधडायला लागलं. गडाच्या दरवाजातून जाता न आल्यामुळे तिने दुसरा मार्ग शोधला. रायगड म्हणजे फार उंच किल्ला, खडकाळ, धोकादायक. पण आईची माया इतकी बलवान होती की हिरकणीने त्या खडकाळ कड्यावरून उतरून खाली जाण्याचा निर्णय घेतला. ती जीवाची पर्वा न करता अंधाऱ्या रात्री जीव धोक्यात घालून गड उतरली आणि आपल्या बाळापर्यंत पोहोचली. सकाळी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी कळाली, तेव्हा त्यांनी हिरकणीला बोलावून घेतले. तिच्या धाडसाची आणि मायेमुळे दाखवलेल्या शौर्याची स्तुती केली आणि तिला हिरकणी ही उपाधी दिली. शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणाहून हिरकणी गड उतरली होती, त्या ठिकाणाला हिरकणी बुरुज असे नाव देण्यात आले. शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की आईचं प्रेम अमर्याद आणि अमोघ असतं. संकट कितीही मोठं असो, मायेमुळे माणूस काहीही करू शकतो.